वनजमीन आणि वन्य प्राण्यांचे संरक्षण झाले पाहिजे. बिबट्यांची शिकार झाल्याच्या स्थानिकांच्या तक्रारी तरी चौकशी नेमण्यात आली नाही. अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळेच वन्यजीव पोटाची खळगी भरण्यासाठी जंगलातून बाहेर येत आहेत. मागील तीन वर्षात दोषी सिद्ध झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कार्यवाही झाली नाही. वनमजूर व कर्मचारी अनेक वर्षापेक्षाही जास्त कालावधी एकाच ठिकाणी रिटायर्ड अधिकारी कर्मचारी आजही कार्यरत आहेत. शासनाच्या करोडोच्या निधीचा अपव्यवहार झाल्याच्या असंख्य तक्रारी आहेत. वनजमिनीवर दैनंदिन आक्रमण वाढत आहे. वन्य प्राण्यांची शिकार, हत्येच्या गंभीर घटना दैनंदिन समोर येत आहेत. यासह प्रमुख मागण्यांच्या पूर्ततेचे निवेदन देत आझाद हिंद संघटनेच्या वतीने दोषींवर नियमानुसार कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, अस्लम शहा, शेख सईद, लियाकत खान, संजय एंडोले, सुरेखा निकाळजे, वर्षा ताथरकर, पंचफुलाबाई गवई, आशा गायकवाड यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यातील वन्यजीव प्राण्यांचं संरक्षण झालं पाहिजे, जंगलांचं संरक्षण झालं पाहिजे. जंगलावरील वाढतं अतिक्रमण चिंतेचा विषय आहे. वन्यजीव प्राण्यांच्या हत्या आणि शिकार होत आहे हा चिंतेचा विषय आहे. या अनुषंगानं मागील तीन वर्षापासून आझाद हिंदने दाखल केलेल्या तक्रारी, इव्हिडन्स, पुरावे आम्ही आज उपवनसंरक्षक अधिकारी यांना सादर केले. पंधरा दिवसात सदर प्रकरणांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, संबंधितावर नियमानुसार कारवाई व्हावी या मागण्यांसह आम्ही त्यांना निवेदन सादर केलं. पंधरा दिवसात जर कारवाई झाली नाही तर पंधरा दिवसानंतर उपवनसंरक्षक कार्यालयाला आझाद हिंदच्या वतीने ताला ठोको आंदोलन करण्यात येईल, याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी.